साईनाथ सर, मुंबईत भैया सामंत यांचे भावी खासदार म्हणून बॅनर झळकतायत, याबाबत काय सांगाल?
निश्चित रीना, खरं तर किरण उर्फ भैया सामंत यांचा वाढदिवस मुळात सात जानेवारीला येतोय आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांकडनं संपूर्ण मुंबईवर आणि रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवरती भैया सामंत यांचा भावी खासदार असा उल्लेख करण्यात आलाय. खरं तर महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू हे भैया सामंत आहेत आणि भैया हे sindhudurg रत्नागिरीची लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची चर्चा ही मागील कित्येक महिन्यापासून सुरू आहे. एकंदरीत आता वाढदिवसाच्या निमित्तानं जे बॅनर लागले रीना, या बॅनरवरती भैयांचा उल्लेख हा भावी खासदार म्हणून करण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा भैया सामंत हे चर्चेत आले. रीना,
साईनाथ सर, रत्नागिरी sindhudurgच्या लोकसभा जागेवरून शिंदेची शिवसेना आणि भाजप दोघांकडूनही हक्क सांगितला जातोय, याबाबतची कोणती अपडेट द्याल?
निश्चित रीना, खरं तर उबाठा शिवसेनेकडनं अगदी काही दिवसांपूर्वी जे विद्यमान खासदार आहेत विनायक राऊत यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं होतं, परंतु आजही शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांच्याकडनं कुठलाही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये, कारण की त्यांच्यातला कदाचित चर्चेचा तिढा काही अजून सुटलेला नाहीये.
हम्म.
एकूणच या परिस्थितीमध्ये भाजपाकडनं अगदी सुरुवातीपासून प्रमोद जठार यांचं नाव चर्चेत होतं. त्यानंतर अगदी दोन एक दिवसापूर्वी sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण यांचं नाव चर्चेत आलं.
हम्म.
रवींद्र चव्हाण यांच्या नावावरती वरिष्ठांकडनं शिक्कामोर्तबही झालाय अशा पद्धतीच्या बातम्या प्रसार माध्यमांपर्यंत देखील पोहोचवल्या गेल्या. त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडनं भैया सामंत यांचं नाव सुरुवातीपासून चर्चेत आहे आणि अगदी काही दिवसांपूर्वी आपण कोकण देखील बातमी केलेली की माजी आमदार रवींद्र फाटक जे एकनाथ शिंदेचे शिलेदार समजले जातात, विश्वासू शिलेदार समजले जातात, त्यांचंही नाव चर्चेत आहे.
हम्म.
एकूणच या चर्चेचा तिढा जो आहे तो रीना अजूनही सुटलेला नाहीये.
हम्म.
त्यामुळे दोन्ही बाजूला हक्क सांगितला जातोय दोघांच्या युती असल्यामुळे. आता भाजपाकडनं सांगितलं जात आहे की आमच्याकडे सात लाख मतांचं ऑन रेकॉर्ड मताधिक्य आहे आणि शिवसेनेकडनं देखील, शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील त्याच ताकदीचा आकडा सांगितला जातो.
हम्म.
त्यामुळे नेमकं हा तिढा सुटणार कधी आणि शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांचा एकत्रित उमेदवार हा नेमका जाहीर होणार कधी याबाबत मात्र सर्व उलटसुलट चर्चा या रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याच्या नाक्या नाक्यावरती सुरू आहेत.
हम्म. हम्म.
खरं तर एक म्हण आहे रीना, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, कारण की अजूनही शिंदेची शिवसेना आणि भाजपा यांच्याकडनं उमेदवार जाहीर झालेला नाहीये, परंतु उबाठा शिवसेनेकडनं विनायक राऊतांचं नाव काही दिवसांपूर्वी जाहीर झाल्यामुळे त्यांच्याकडे विनायक राऊत हे त्याच ताकदीनं आज संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत. आताच्या परिस्थितीमध्ये रीना, खरं तर भाजपा आणि शिवसेना यांच्याकडनं उमेदवार जाहीर होणं ही गरजेची आहे, अशा पद्धतीची इच्छा आणि मागणी देखील कार्यकर्त्यांकडनं व्यक्त केली जाते. रीना.
धन्यवाद साईनाथ सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.